आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. महागाई भत्त्यात वाढ केल्यानं सणासुदीच्या काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होणार आनंदाचं वातावरण. सोलापूर जिल्ह्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात नव्वद कोटींचा पीक विमा जमा झाल्यानं बळीराजाला दिलासा. बांधकाम कामगारांना घराच्या चाव्या सुपूर्द करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रविवारी सोलापूर दौरा. आणि टेरी टॉवेलचे शंभर कंटेनर थांबवल्यानं निर्यातीमधून सोलापूरला मिळणाऱ्या दोनशे कोटी रुपयांवर आलं प्रश्नचिन्ह. आता घडामोडी विस्तारानं. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्याहून आता पंचावन्न टक्के इतका होणार आहे. राज्य सरकारच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील या निर्णयाचा फायदा होईल. राज्य सरकारनं एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पूर्वलक्षी प्रभावानं वाढीव दोन टक्के महागाई भत्ता लागू केला आहे. त्यामुळं एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या सहा महिन्यांच्या कालावधीतील थकीत महागाई भत्त्यासह वाढीव भत्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीनं दिला जाणार आहे. दरम्यान येत्या सत्तावीस ऑगस्टपासून राज्यात गणेशोत्सव सुरू होतोय. तत्पूर्वी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याचं वेतन दिलं जाण्याची शक्यता असून वित्त विभागाकडून या संदर्भात प्रयत्न सुरू असल्याचं सांगण्यात आलं. मागील वर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीस या वर्षातील रब्बी आणि खरीप हंगामात पीक विमा भरलेल्या सोलापूर जिल्ह्यातील एकूण पासष्ट हजार सहाशे वीस शेतकऱ्यांच्या खात्यावर काल एकूण एकोणनव्वद कोटी पंच्याऐंशी लाखांची भरपाई रक्कम पीक विमा म्हणून जमा झाली. खरीप हंगामातील नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांची संख्या अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकोणचाळीस इतकी असून त्यांना एकाहत्तर कोटी चार लाख इतकी भरपाई मिळेल. तर रब्बी हंगामातील सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना अठरा कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचा पीक विमा आला आहे. दरम्यान एक हजार रुपयांपेक्षा कमी पीक विमा मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना पुढच्या काही दिवसात रक्कम मिळेल. एक हजार रुपयाला कमी असलेली रक्कम राज्य सरकार त्यात समाविष्ट करून ती रक्कम संबंधित शेतकऱ्याच्या बँक खात्यात वर्ग करणार आहे. अतिवृष्टी, महापूर, अवकाळी अशा नैसर्गिक संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षीची पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. महत्वाचं म्हणजे आपत्तीत सरकारकडून शेतकऱ्यांना मिळणारी पीक विम्याच्या मदतीची रक्कम बँकांनी कर्जात भरून घेऊ नये असे निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत.
सोलापूर शहरानजीक दहिटणे इथं बांधकाम कामगारांसाठी साकारण्यात आलेल्या गृहप्रकल्पातील लाभार्थ्यांना घराच्या चाव्या देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे येत्या रविवारी सतरा तारखेला सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या हस्ते बाराशे कामगारांना घराच्या चाव्या दिल्या जाणार आहेत. सोलापुरातून अमेरिकेत जाणारे टेरी टॉवेलचे शंभर कंटेनर थांबवले आहेत. यातून होणारी साधारण दोनशे कोटींच्या निर्यातीची उलाढाल ठप्प झाली आहे. निर्यातक्षम उत्पादित टेरी टॉवेलचं काय करायचं असा प्रश्न इथल्या उत्पादकांना पडला आहे. भारतीय उत्पादनांवर अमेरिकेनं तब्बल पन्नास टक्के टेरिफ म्हणजे कर लावला आहे. तो कोणी भरायचा यावरून निर्यातीचे कंटेनर मुंबई आणि दिल्लीतील व्यापाऱ्यांनी थांबवण्यास सांगितले आहेत. टेरी टॉवेलची निर्यात नाही झाल्यास उद्योजकांसह साधारण दीड हजार कामगार अडचणीत येणार आहेत. सोलापुरात उत्पादित टेरी टॉवेलची जगातील एकशे एकोणतीस देशात निर्यात होते. त्यापैकी वीस टक्के म्हणजे दोनशे कोटींची निर्यात अमेरिकेत होते. अमेरिकेतील निर्यात कायमची थांबल्यास नवीन बाजारपेठ उत्पादकांना शोधावी लागणार आहे. राज्यातील अनुदानित आणि विनाअनुदानित व्यावसायिक महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांकडून शुल्क नियामक प्राधिकरण आणि शुल्क निश्चिती समितीनं ठरवून दिलेल्या शुल्कापेक्षा जास्त शुल्क आकारणाऱ्या शैक्षणिक संस्थांवर आता कठोर कारवाई केली जाणार आहे. या संदर्भात स्पष्ट इशारा राज्य सरकारच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागानं दिला आहे. या संदर्भात सरकारनं काल एक परिपत्रक जारी केलं आहे. या परिपत्रकामुळे विद्यार्थी आणि पालकांची होणारी आर्थिक पिळवणूक थांबणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील साधारण तीन हजार सातशे अठ्ठावन्न लघु उद्योजकांना आपले उद्योग उभा करण्यासाठी कर्ज देण्यासंदर्भात शिफारस जिल्हा उद्योग केंद्रानं बँकांना केली होती. मात्र अपुरी कागदपत्र, परतफेड न करण्याची पत नसणं आदी कारणांमुळे बँकांनी कर्ज नाकारली आहेत. परिणामी साधारण सोलापूर जिल्ह्यातील अठरा हजार युवकांच्या हाताला काम मिळण्याला ब्रेक लागला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस या अडीच वर्षाच्या कालावधीत जिल्हा उद्योजकता विकास केंद्रानं या जिल्ह्यातील चार हजार नऊशे पंचेचाळीस लघु उद्योजकांना चारशे सोळा कोटींची कर्ज देण्याची शिफारस केली होती. मात्र बँकांनी प्रत्यक्षात एक हजार दोनशे सदोतीस उद्योजकांना एकशे तीन कोटी एक्कावन्न लाख लाखांची कर्जे दिली आहेत. एकूण प्रकरणांचा विचार करता पंचवीस टक्के प्रस्तावही बँकांनी मंजूर केले नाहीत हे वास्तव असल्याचं तज्ज्ञांकडून सांगण्यात आलं.
सोलापूर जिल्ह्यातील ज्या पात्र लाभार्थ्यांना घरकुलं मंजूर झाली आहेत, मात्र जागेअभावी घरकुलांचं बांधकाम करणं अशक्य झालं आहे, अशा संबंधित लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी स्वतंत्र एक लाख रुपयांचं अनुदान मिळणार आहे. पंडित दीनदयाल योजनेतून हे अनुदान मिळणार असून लाभार्थ्यांनी पंचायत समिती कार्यालयातील घरकुल विभागाकडे अर्ज करून पाचशे स्क्वेअर फूट जागेसाठी अनुदान मिळवून घेऊन घरकुलांचं बांधकाम करून घ्यावं, असं आवाहन घरकुलासंबंधीच्या शासकीय यंत्रणेनं लाभार्थ्यांना केलं आहे. सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. सध्या अस्तित्वात असलेल्या शिवाय बांधकाम पूर्ण झालेल्या आणि बांधकाम सुरू असलेल्या उपसा सिंचन योजनेच्या प्रकल्पांमधील पाणी हे उघड्या कालव्यांऐवजी बंदिस्त नलिकेद्वारे देण्यात येणार आहे. त्यासाठी जलसंपदा विभागानं सहा जणांची अभ्यास समिती सोलापूर जिल्ह्यासाठी गठीत केली आहे. तीन महिन्यात ही समिती आपला अहवाल सादर करणार आहे. येत्या काळात सर्वच कालव्यांचं पाणी बंदिस्त नलिकेद्वारे दिलं जाणार असल्यानं मोठ्या प्रमाणावर पाण्याची बचत होणार आहे. हे बचत झालेलं पाणी इतर गावांसाठी पुरवता येणार आहे. त्यामुळं बंदिस्त नलिकेतून पाणी हा विषय सर्वच मतदारसंघांसाठी आता प्रभावी ठरणार आहे. बंगालच्या उपसागरात हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यानं पुढील चार ते पाच दिवस पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. काही भागात उद्यापासून पावसाचा जोर वाढू शकतो. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात ढगाच्या आवाजांसह हलक्या स्वरूपाचा आज पाऊस कोसळू शकतो. उद्या सोलापूर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. तीस ते चाळीस किलोमीटर प्रति वेगानं वारे वाहतील. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागाच्या दैनंदिन पाणीपुरवठ्याचं वेळापत्रक आता सोलापूर महानगरपालिकेच्या पोर्टलवर उपलब्ध करण्यात आलं आहे. त्यामुळं शहरातील नागरिकांना पाणीपुरवठ्यासंदर्भात माहिती घरबसल्या जाणून घेता येणार आहे. Water supply dot Solapur corporation dot O R G यावर हे वेळापत्रक उपलब्ध असेल. नागरिकांनी पाणीपुरवठ्यासंबंधीच्या ऑनलाईन सेवेचा लाभ घ्यावा, असं महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं कळवलं आहे. यंदापासून पहिल्यांदाच राबवण्यात आलेल्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेनंतर सोलापूर जिल्ह्यातील कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये कालपासून अकरावी इयत्तेचे वर्ग नियमितपणे सुरू झाले. तरीपण आज बारा ऑगस्ट अखेर रिक्त राहिलेल्या प्रवेशाच्या जागा प्रसिद्ध करून दोन दिवसांनी प्रवेशासाठी आणखी एक विशेष फेरी राबवली जाणार आहे. वीस ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येतील.
शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. बत्तीस तासानंतरही बोरी नदीत वाहून गेलेल्या तरुणाचा शोध लागेना. अवयवदान दिनानिमित्त उद्या सकाळी आठ वाजता सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटल येथून निघणार महारॅली. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीत शहरातील मैला मिश्रित पाणी मिसळत असल्याचा गंभीर प्रकार. बार्शी तालुक्यातील यावली ते तडवळे रस्ता दोन्ही बाजूंनी अतिक्रमित केल्यानं रस्त्याअभावी हाल. विद्यार्थ्यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अभ्यासाला बसून केलं आंदोलन. आता तापमान. कालचं सोमवारचं सोलापूरचं हवामान विभागाकडे नोंदवलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान एकतीस पूर्णांक पाच दशांश, किमान तापमान बावीस पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. महागाई भत्त्यात वाढ केल्यानं सणासुदीच्या काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होणार आनंदाचं वातावरण. सोलापूर जिल्ह्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात नव्वद कोटींचा पीक विमा जमा झाल्यानं बळीराजाला दिलासा. बांधकाम कामगारांना घराच्या चाव्या सुपूर्द करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रविवारी सोलापूर दौरा. आणि टेरी टॉवेलचे शंभर कंटेनर थांबवल्यानं निर्यातीमधून सोलापूरला मिळणाऱ्या दोनशे कोटी रुपयांवर आलं प्रश्नचिन्ह. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.